पडसादाबद्दल आहे. येणाऱ्या काळामध्ये धुई धुकं हे भरपूर असणार आहे आणि खानदेशामध्ये तसेच विदर्भामध्ये अनेक ठिकाणी विजांचा अलर्ट मात्र जास्त प्रमाणात असणार आहे. येणाऱ्या पावसामध्ये वारं काऊरसुद्धा खूपच जास्त प्रमाणात आहे. आत्ताच्या क्षणाला आजची तारीख जी आहे आठ सप्टेंबर, आता सध्या लाईव्ह आपल्या लाईव्हच्या टायमिंगला चंद्रपुरामध्ये अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस चालू आहे. तर आता गरमीची लेवल आणि गरमीच्या लेवलमुळे पाण्याच्या थेंबाची जी काही जाडी वाढणार आहे पुढील काळामध्ये, त्या संदर्भात कुठला भाग सर्वाधिक जास्त पावसाच्या रडारवरती असेल याबद्दल शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्ही जे काही कमेंट्स करताय त्या कमेंट्सचं उत्तर ऑलरेडी मिळून जाईल. आज आठ तारखेला मध्यरात्री गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ, त्याबरोबर नांदेडच्या उत्तरेकडील भागांना हिंगोलीसुद्धा काही ठिकाणी पाऊस हा होणार आहे. नऊ सप्टेंबरचा अंदाज बघायचा आहे आपल्याला, त्यामुळे आजच्या तारखेबद्दल फारसं स्पष्ट बोलत नाही आहे, कारण की आजची रात्र संपलेलीच आहे. तर उद्या नऊ तारखेला सुद्धा चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट परिसर, त्याचबरोबर चंद्रपूर, यवतमाळचा काही बहुतांश भाग मध्यरात्री पुन्हा घेणार आहे. उद्या लातूर, हिंगोली या भागामध्ये काही मोजक्या ठिकाणी थोडाफार स्थानिक वातावरणाचा आणि गरमीच्या लेवलचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे उद्या नियोजन करता वेळेस दिवसा काही अडथळे नाही आहेत, पण दुपारनंतर ढगांची गर्दी जास्त वाढणार आहे. यामध्ये अमरावती जिल्हा आहे, अकोलासुद्धा आहे. अकोल्यामध्ये तर काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होईल, पण अमरावती आणि नागपूरच्या मध्यस्थानी अनेक ठिकाणी विजांचा कडकडाट मध्यरात्री देखील पाहायला मिळू शकते. चंद्रपूर उद्या नऊ सप्टेंबरला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या काही तुरळक भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस उद्या होऊ शकतो, जास्त मोठी कंडिशन नाही आहे. बुलढाणा जिल्ह्यातही स्थानिक वातावरणाचा पाऊस सध्या काही काही ठिकाणी चालू आहे, मोजक्या ठिकाणी, पण आजही जशी परिस्थिती आपण गरमीची पाहिली तशी उद्या पण आहे आणि या काळामध्ये नऊ सप्टेंबरला देखील हा पाऊस असणार आहे. आता प्रमुख प्रश्न आपले असे आहेत की हा जाणार कधी, येणार कधी, जाणार कधी आणि पुढे सोयाबीन काढता वेळेस धाक असेल का, याबद्दलही आपण स्पष्ट आज व्यक्त होणार आहोत. तत्पूर्वी ह्या दोन तीन तारखा समजून घ्या. उद्या तुरळक ठिकाणीही नांदेडच्या मध्यरात्री हिंगोली या भागामध्ये पाऊस उद्या नऊ सप्टेंबरला होणार आहे. चंद्रपूरला सलग तीन ते चार दिवस आता विजांचा कडकडाट आणि पावसाचा जोर हा कायम असणार आहे. भले तो सर्वदूर नसेल पण पा पावसाची परिस्थिती या भागामध्ये येणार आहे. तर आता डायरेक्टली आपण त्या तारखेवर येऊया, परतीचा प्रवास सुरू होणारी तारीख जी आहे ती, त्यात तत्पूर्वी आपण तेरा तारखेचा देखील आढावा देऊयात. नाशिक जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी तेरा तारखेचा पाऊस असेल, सर्वदूर नाही आहे. छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांना देखील तेरा तारखेचा पाऊस असेल. मात्र नांदेड, परभणी, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि जळगावसह संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाचं आगमन हे या तेरा तारखेच्या मध्यरात्री होणार आहे. काही ठिकाणी दिवस मावळता देखील हा पाऊस ॲक्टिव्ह असेल आणि एक्झॅक्टली सर्वदूर सारखा भाग बदलत पद्धतीनं पण विजांच्या कडकडाटामध्ये पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला हा आगमन करतोय आणि एक्झॅक्टली खरा जो काही पिक्चर आहे पावसाचा तो या दिवसापासून तो आगमन करतोय. महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाबाबत आपण मागच्या वेळेसही शेतकऱ्यांना सांगितलंय की सत्तर टक्केपैकी काही भागांमध्ये तो सोडत जातोय, या भागांना परतीच्या पावसाशिवाय पाणी येणार नाही. तर ह्या भागामध्ये ही परिस्थिती बघा कुठल्या भागांची सुटणार आहे. सतरा ते अठरा तारखेपर्यंत खामगाव ही जी काही परिस्थिती आहे, खामगाव, शेवगाव पट्टा, जळगावमध्ये, धुळ्यामध्ये सुद्धा काही भागं राहिले असतील जळगाव धुळ्यामध्ये, यांच्याही पाण्याचा प्रश्न मिटेल. गुड न्यूज आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये आणि दक्षिणेकडील भागामध्ये याच टायमिंगला सतरा आणि अठरा तारखेच्या डेटवरती हा पाऊस यांना सुद्धा मुसळधार बरसणार आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर या भागामध्ये पहिल्या पावसाची सरी आता ह्या दोन तीन दिवसामध्ये स्थानिक वातावरणाचं होईल, पण पंधरा आणि सोळाला सांगली, कोल्हापूर, सोलापूरसह तो बरसायला सुरुवात करेल. चार ते पाच दिवस लागतील यांच्या भागामध्ये अनेक ठिकाणांमध्ये विजांचा अलर्ट वगैरे व्हायला. सतरा आणि अठरा तारीख आहे, पण ह्या तारखेच्या दरम्यान इथे धुई, धुकं असे प्रादुर्भाव जास्त आढळून येईल. आता बोलतोय स्पष्ट धुक्याबद्दल. धुईचा प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये सध्या पानधुई आहे. सकाळच्या पारी झाडं ओले होतात त्याला पानधुई म्हणतात, पण नंतरच्या काळामध्ये दिवसभर वातावरण हे अंधुक राहणार आहे. टेम्परेचरच्या बाबतीत जर विचार केला, टेम्परेचर मेंटेन आहे, तीसच्या आसपास टेम्परेचर राहील, पण गरमीची लेवल अशा प्रकारे आहे ज्यामुळे दुपारी दोनला आणि अडीचलाच या तेरा ते चौदा तारखेपासून पाऊस हा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये प्रभाव टाकतो. त्याचबरोबर खानदेश आणि जळगावला, खानदेशसह पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागांना, अनेक जिल्ह्यांना तो पाऊस यावेळी पंधरा तारखेला आपली व्याप्तीचा विषय पूर्ण करतो. त्या अगोदर स्थानिक वातावरणाचा होत राहील. मित्रांनो, तुमच्या कमेंट घ्यायच्यात, पण कमेंटपूर्वी आपण सोयाबीन काढण्याच्या वेळेस काही सल्ले आहेत का देखील बघूया. ज्यांना कोणाला ह्या दोन तीन दिवसामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सोयाबीन काढायचे असेल तर थांबलेलं बरं राहील, कारण की येणारा पाऊस हा सात ते आठ दिवस टिकून आहे. या कालखंडामध्ये आपल्याला गठू शकतो किंवा आपल्या पिकांची नासाडी होण्याचं प्रमाण वाढू शकतं असा विषय आहे. म मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी अजूनही ओल्या दुष्काळाचे संकेत हे तीव्र होत जातात, कारण की या भागामध्ये सडलेल्या पिकांना, सात पाणी साचलेल्या पिकांना अजूनही तो खोळंबामध्ये राहू शकतो. यामध्ये वारं काहूर हे स्थानिक लेवलला देखील वाढू शकतं. सतरा आणि अठराला विजांचा धोका जो आहे तो सध्या तरी मॉडेलनुसार दक्षिण मरा महाराष्ट्राची उत्तरेकडील जी काही बाजू आहे, मलकापूर परिसर, खामगाव एरिया, अकोला जिल्हा, अमरावती, चंद्रपूर हा विजांच्या धोक्यासाठी मोठा राहणार आहे. एकंदरीत तुम्हाला काही याबद्दल अजूनही जाणून घ्यायचं असेल तर फेसबुकला मी लाईव्ह थोड्याशा वेळ देतोय, अजूनही काही कमेंट्स असतील तर करा. अक्कलकोटला <clears throat> ह्या दोन दिवसातसुद्धा अक दहा अकराला पाणी आहे, पण सर्वदूर नाही आहे. चांगला आणि बरा बऱ्यापैकी पाणी जो आहे अक्कलकोटला पंधरा सोळाला येतोय. त्या अगोदर स्थानिक वातावरणासारखा वळेवासारखा तो पडणार आहे.
दुधपुरी अंबड सर्कलला दहा तारखेला थोडी फटकारे वगैरे सुरुवात होईल, पण चांगला आणि जोरदार जो पाऊस असेल तो तेराच्या पेक्षाही तेराला संध्या किंवा चंदा चौदा तारीख तुम्हाला देतोय मी परत. सिल्लोडला आहे बघा, तुम्हाला तर चौदा तारखेला आणि तेरा तारखेलाच आगमन करतोय, पण पंधरा तारखेपासून सर्वदूर सारखा पाऊस तो बरसणार आहे. विजांचा कडकडाट, पूर्वेकडनं आभाळ येणं, अचानक आभाळ आल्यासारखं वाटणं, गरमीची लेवल आहे, थोडा विजांचा धोका जास्त आहे यावेळी. आणि पाऊस हा दोन टप्प्यात जाण्याचा अंदाज आहे. म्हणजे विषय असा आहे की हा टप्पा जो आहे तो परतीचा पाऊस याच्यातच निघून जाईल असं मॉडेलनुसार स्पष्ट होत नाही आहे. जर सांगलीला पंधरा तारखेला दिली का चौदा आणि पंधरा, त्याच्या अगोदर म्हणजे उद्या आणि परवा थोडं स्थानिक वातावरणाचं होईल आपल्या परिसरामध्ये, गरमीची लेवल जास्त असल्यामुळे. येवला परिसर नाशिकच्या सर्व तालुक्यांना तेरा तारीख देण्यात येते, पण तेरा तारखेला फारसा तो फिक्स पाऊस नाही आहे, त्यामुळे तुम्हाला चौदा आणि पंधरा देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की पंधरा तारखेलाच तुमच्या भागाचं पारणं फिटू शकतं आणि संपूर्ण भाग गेला त्याला अठरा तारीख उजळावी लागेल, हे देखील तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करतो. ठीक आहे. परतीचा जवळपास सप्टेंबर महिना पूर्ण होईपर्यंत तरी राहील असा अंदाज आहे. त्यानंतर एम जी ओचा पण प्रादुर्भाव आपल्याला ऑक्टोबर महिन्यात पाहायला मिळतोय. इंडियन ओशन डायपोल सिस्टम देखील ॲक्टिव्ह होण्याचा अंदाज आहे. अकोल्याला परतीचा बघायला गेलं तर तुमच्या भागामध्ये तेरा तारखेलाच ॲक्टिव्हिटी जास्त प्रमाणात वाढते, तुमची संधी फक्त मोजक्या दिवसाची राहिली आहे. आणि विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा हा घाया पद्धतीनं पाऊस असा पडू शकतो, त्यामध्ये नागपूरचा समावेश जास्त आहे, चंद्रपूरचा अलर्ट जास्त आहे. बीड जिल्ह्याला ह्या दोन दिवसात सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, त्यामुळे आजूबाजूला दुपारी तीन वाजता ढग जमायला लागले, थोडा अलर्ट राहा. आणि विषय असा आहे, तुमच्याकडे तेरा तारखेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. माजलगाव तेरा चौदा फुल पाणी आहे आणि ह्या दोन दिवसात स्थानिक वातावरणाचा आहे. <laughs> बळीराम आवर आवारेचा वडिलांना असं बोलू नये. वैजापूर सुद्धा पाण्याची शक्यता जास्त आहे. वैजापूरसाठी अजून चार दिवसाची वेटिंग आहे, चार ते पाच दिवसाची. हो, तुमच्या नेवाशाला सुद्धा चांगला पाणी येणार आहे. ठीक आहे. हिंगोली वसंत आज संध्याकाळी तुरळक ठिकाणी तुम्हाला पाऊस पडणार आहे. आजची सुद्धा आजची सुद्धा रात्र आहे. उद्या नऊ तारखेला सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, सर्वदूर नाही आहे, पण तेरा तारखेपासून सर्वाधिक जास्त पावसाची नोंद ही होणार आहे. तर चालेल मित्रांनो, जय शिवराय. फेसबुकवरती लगेच एक लाईव्ह घेतो मी. धन्यवाद.